माथेरान घाटात धावत्या गाडीला लागली आग. माथेरान घाट अवघड घाट म्हणून समजला जातो. या घाटात विविध भागातून पर्यटक फिरण्यासाठी येत असतात. मात्र आज माथेरान फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या गाडीला आग लागल्याची घटना घडली आहे. ही आग नियंत्रणात ठेवण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, मात्र ही आग आटोक्यात आली नाही. त्यानंतर पर्यटकांनी माथेरान फायर ब्रिगेडशी संपर्क केला. त्यानंतर माथेरान फायर ब्रिगेडची गाडी घटनास्थळी दाखल झाली. मात्र गाडी घटनास्थळी पोहोचेपर्यंत आग लागलेली गाडी आगीत जळून पूर्णतः खाक झाली आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर, नितीन पारधी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.